सर्वांना नमस्कार. आज आमच्या आदर्श सरपंचांना दिल्ली येथे निमंत्रण मिळालेलं आहे आणि आपल्या कार्यकर्तृत्वातून आपण दिल्लीपर्यंत पोहोचू शकतो हे आज आमच्या आदर्श सरपंच सुनीता वहिनी आणि आमच्या बबनदादा यांनी दाखवून दिलं. छोट्या गावात आपण काय काय कार्य करू शकतो आणि कार्य अगदी छोटा असो का मोठा असो, आपल्या कृतीतून ते कसं मोठं ठरतं याचाच प्रत्यय म्हणून आज आमच्या वहिनी उद्या सकाळी दिल्ली येथे रवाना होत आहे आणि याचा आनंद आमच्या समस्त गावकऱ्यांना होत आहे. आणि आमच्या गावामध्ये एवढ्या छान सुविधा या दहा वर्षात मागील झालेल्या आहेत. त्यामध्ये रस्ते असतील, सांडपाणी व्यवस्थापन असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल आणि फिल्टरचंही पाणी आमच्या गावात मिळतं अगदी अल्प दरात. त्यानंतर बोलकी अंगणवाडी, जिथून आपलं भारताचं भविष्य घडणार आहे, ती अंगणवाडी बोलकी केलेली आहे. शाळासुद्धा बोलकी केलेली आहे. हे कार्य करून आमची ग्रामपंचायत ही आदर्श ठरलेली आहे. त्यामध्ये आदर्श पुरस्कारसुद्धा आमच्या ग्रामपंचायतनं भरपूर मिळवलेले आहेत. त्यामध्ये संत गाडगे बाबा, ग्राम स्वच्छता मिशनचे पुरस्कार, जलव्यवस्थापनाचे पुरस्कार हे आमच्या ग्रामपंचायतनं प्रत्येक वळणावरती आपल्या कार्यकर्तृत्वातून दाखवून दिलं. आणि आदर्श ग्रामपंचायतचे नागरिक सदस्य हे सुद्धा तेवढेच सुजाण आहेत. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी मिळून या यशाचे जे फळ आहे हे आज आमच्या गावाला मिळत आहे. आणि आमच्या आदर्श सरपंच आणि आमचे बबनदादा यांना दिल्ली येथे निमंत्रित करण्यात आलं, त्याच्याबद्दल आमचं संपूर्ण गाव हे अगदी आनंद आणि उत्साहात आहे. एवढे बोलतो आणि थांबतो.